मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पाहायला मिळत आहेत. या प्रकरणात उद्या मुख्यमंत्री devendra fadanavis हे विधानसभेमध्ये उत्तर देणार आहेत, तसंच आपली भूमिका ते मांडणार आहेत. हे प्रकरण सीआयडीकडे सोपवलं जाऊ शकतं अशीही शक्यता या माध्यमातून व्यक्त होते आहे. कदाचित ते उद्या याबाबत घोषणाही करू शकतात किंवा निवृत्त जज जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एका प्रकरणाची चौकशी करण्याची शक्यता व्यक्त होते आहे. ज्या पद्धतीनं क्रूरतेनं santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली, अशी घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे, या पद्धतीच्या प्रतिक्रिया सबंध महाराष्ट्रातून आल्या होत्या. अर्थात या हत्या प्रकरणातल्या 7 आरोपींपैकी 4 आरोपींना आजपर्यंत पोलिसांनी पकडण्यात यश मिळवलं आहे. 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. केज तालुक्यातल्या अवादा पवन ऊर्जा प्रकल्पातल्या खंडणी प्रकरणी देखील पोलीस चौकशी करत असून यामध्ये valmik karad यांचं नाव आलं असून त्यामुळे देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता होते आहे. मात्र या प्रकरणात santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांना ज्या निर्घृणपणे मारण्यात आलं होतं, सुमारे 2 तासापेक्षा जास्त त्यांना मारहाण करण्यात आली होती. 150 ते 175 जखमा त्यांच्या अंगावर करण्यात आल्या होत्या असं सांगितलं जात होतं. आता नेमकी कोणत्या हत्यारानं त्यांना मारहाण करण्यात आली आहे याची देखील चौकशी केली जावी. पकडलेल्या आरोपींनी देखील याबाबत पोलिसांना बरीच माहिती दिली असून त्यातूनही आता धक्कादायक खुलासे बाहेर येत आहेत. मात्र santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह जो आहे तो उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. पुढे त्यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं, त्याचेही रिपोर्ट नुकतेच हाती आले असून अतिशय धक्कादायक माहिती या माध्यमातून समोर आली. यामध्ये मारहाणीमुळे अतिरक्तस्राव झाला, त्यामुळे शॉकमध्ये गेल्यामुळे santosh deshmukh यांचा मृत्यू झाला. देशमुख यांची छाती, डोकं, हातपाय, चेहरा यावर जबर पद्धतीने मारहाण करण्यात आलेली आहे. देशमुख यांचा मृत्यू जो आहे तो हॅमरेज आणि शॉक ड्यू टू मल्टिपल इंजुरीजमुळे झाला असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी सांगितलंय. मृत santosh deshmukh यांच्या अंगावर जवळपास 56 वार करण्यात आलेले आहेत. त्या माध्यमातून जबर अशी मारहाण त्यांना करण्यात आली आहे असंही अहवालातून समोर आलं आहे. जवळपास सर्वच त्यांच्या शरीरावर जखमा आढळून आल्या आहेत. शरीराचा कोणताच भाग हा जखमांशिवाय सुटला नाही असं अहवाल सांगतोय. देशमुख यांना 2 ते 2.5 तास मारहाण करण्यात आली होती. त्या मारहाणीमुळे त्यांच्या शरीरामध्ये जवळपास 2 लिटरपेक्षा जास्त रक्तस्राव झालेला आहे. त्या माध्यमातून रक्त जे आहे ते त्यांचं काळं निळं पडलं होतं. देशमुख यांचे डोळे देखील लायटरनं जाळण्यात आल्याचे आरोप या प्रकरणात होत आहेत. मात्र तशा पद्धतीचा अहवालात कोणतंही निरीक्षण नाही असं अहवाल सांगतोय. अर्थात देशमुख यांचे डोळे जाळण्यात आलेले नाहीत. santosh deshmukh यांचं अपहरण झाल्यानंतर सुमारे 3 ते 4 तास ते बेपत्ता होते आणि त्यापैकी 3 तासांपैकी सुमारे 2 तास त्यांना जबर पद्धतीनं मारहाण करण्यात आली आणि या जबर पद्धतीनं केलेल्या मारहाणीमुळेच देशमुख यांचा मृत्यू झाला अशा पद्धतीचा शवविच्छेदन अहवाल आता सांगतो आहे. 56 जखमा सुमारे त्यांच्या अंगावर आढळून आल्या आणि या 2 ते 2.5 लिटर रक्तस्राव देखील जखमांच्या माध्यमातून झाल्याचं आता समोर आलंय. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. सोबतच हे जे प्रकरण आहे तो जो अहवाल आहे शवविच्छेदनाचा तो आरोग्य विभाग सीआयडीकडे सोपवणार आहे असं देखील या प्रकरणात सांगितलं जातंय. विधानसभेमध्ये आष्टीचे आमदार suresh dhas यांनी या प्रकरणाची संपूर्ण हकीकत सांगितली होती. घटनाक्रम नेमका कसा झाला होता त्याबद्दलही ते बोलले होते. नंतर बीडचे आमदार sandip kshirsagar हे देखील सातत्याने या प्रकरणावर बोलत आहेत. या गुन्ह्यामध्ये असणारा प्रमुख जो आरोपी आहे त्याला अटक करण्याची मागणी ते करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील या प्रकरणावरून विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली. या प्रकरणात असणारा मुख्य सूत्रधार कोण आहे तो शोधून काढावा असं आव्हाड म्हणालेत. त्यानंतर आमदार रोहित पवार यांनी देखील या प्रकरणावरून आवाज उठवलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील या प्रकरणात आवाज उठवत आहेत. त्यांनी मस्साजोग इथे देखील भेट देऊन देशमुख कुटुंबाची भेट घेतली होती. मुख्यमंत्री devendra fadanavis उद्या विधानसभेमध्ये या प्रकरणाबद्दल सविस्तर असं बोलणार असून उद्याच या प्रकरणाची चौकशी सीआयडी मार्फत करण्यासाठी ते घोषणा करू शकतात. तसंच या प्रकरणामध्ये आणखी काही आरोप जे आहेत, ज्यामध्ये अवधा कंपनीकडे valmik karad यांनी खंडणी मागितल्याची तक्रार होती, त्याबद्दलही नेमकी चौकशी कशी होणार आहे, valmik karad यांना अटक होणार आहे की नाही, ते सध्या फरार आहेत तर नेमके कुठे आहेत, पोलीस त्यांचा शोध घेत आहेत, आणखीही बऱ्याच गोष्टीची तपशीलवार माहिती मुख्यमंत्री उद्या विधानसभेमध्ये देऊ शकतात. अशा घडामोडी आज एकंदरीतच घडलेल्या आहेत. मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.